सध्या पावसाळा असल्याने सापांच्या बिळात पाणी साठत असतं, त्यामुळे साप हे बाहेर पडून लोकवस्तीमध्ये शिरताना आपण पाहिलं असेल. यावेळी ती जागा मिळेल तिथे घर करून राहतात. त्यात दुर्मिळ साप तर काही विषारी साप आपल्याला पाहायला मिळतात. मात्र लोक भीतीपोटी सापांना मारतात, त्यांना गंभीररित्या जखमी करतात. सध्या अशाच एका गंभीर जखमी झालेल्या नागाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहून तुमच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या नागाच्या फण्याजवळ इतकी खोलवर जखम झाली आहे की ती पाहूनच खूप भीती वाटते. पण इतका गंभीर होऊनही तो नाग फणा काढून डौलात उभा आहे. त्यामुळे अनेकांनी देवाच्या कृपेमुळेच हा नाग वाचलाय असं म्हटलंय. नागाची ही अवस्था पाहून असं वाटतंय की कोणीतरी माणसाने किंवा प्राण्याने त्याच्या फण्याजवळ गंभीररित्या हल्ला केला असावा, कारण त्या नागाच्या फण्याजवळील अर्ध्या भागावर खोल जखम झालेली दिसते. ही जखम इतकी भीषण आहे की त्यातून सापाच्या फण्याजवळील मांस देखील दिसते. ही जखम बरी व्हावी म्हणून कोणीतरी त्यावर मलमपट्टी केलेली दिसते. इतकी जखम असताना देखील तो वाचला म्हणजे ती देवाचीच कृपा आहे असं काही जण म्हणत आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हा साप मानवी वस्तीचा एक भाग आहे, जेथे काही लोकांमध्ये गंभीररित्या जखमी असलेला नाग फणा काढून डौलात उभा आहे. त्याच्या फण्याजवळ इतकी मोठी जखम झाली आहे की तो आतील पूर्णपणे मांस दिसते, ज्यावर कोणीतरी हळद लावलेली आहे. पण तो नाग इतका जखमी होऊन देखील अगदी ऐटीत फणा काढून उभा आहे. अनेक लोक यावेळी त्याचा व्हिडिओ देखील बनवताना आपल्याला पाहायला मिळते. सर्पमित्र प्रकाश टुले ऑफिशियल नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे, ज्यावर लोक वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एकानं म्हटलंय, देव तारे त्याला कोण मारे, तर दुसऱ्या जसं म्हटलंय, एवढा फणा तुटला आहे तरी कसा थाटात फणा पसरून उभा आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.